प्रार्थना श्री स्वामी समर्थ महाराजांची. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दावू. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझ क्षीण देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दावू. उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी, जरी तन तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर, मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दावू. कोण कुठील मी कवन कार्य मम, जनी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल, समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. अजाण हतबल भ्रमित मणीची, तळमळ कशी साहू. निरसुनी माया दाबी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दावू. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.